Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान आणि मावळा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने समाजातील एकल महिलांना नाश्ता सेंटर गाड्यांचे वाटप. आगळ्या वेगळ्या उपक्रमाने राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान आणि मावळा प्रतिष्ठानने सामाजिक बांधिलकी जपली. आमदार जगताप. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधत मावळा प्रतिष्ठान आणि राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानने महिलांसाठी नाश्ता सेंटर गाड्यांचे वाटप केले. हा आगळा वेगळा उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. मावळा प्रतिष्ठानच्या वतीने शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी आमदार संग्राम जगताप, साईदीप हॉस्पिटलचे मुख्य प्रवर्तक डॉक्टर SS Deepak, नगरचे तहसीलदार संजय शिंदे यांच्या हस्ते जयश्री हिंगे या महिलेस प्रातिनिधिक स्वरूपात नाश्ता सेंटर गाडीचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि उद्योजक संजय चव्हाण, मावळा प्रतिष्ठानचे अध्यक्ष निलेश म्हसे पाटील, उद्योजक राजेंद्र ससे, राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष सारंग पंधाडे, अजय दिघे, डॉक्टर मोरे, सचिन जगताप, दत्ता साठे, अक्षय उमाप, पप्पू गीते, प्रकाश वाघमारे, संदीप थोरात, उदय अनभुले, बापूराजे भोसले, आनंद किलोर, हेमंत मुळे, पत्रकार विजय म्हस्के, सतीश इंगळे, अश्विन खुडे, सचिन उमाप, गणेश लबडे, अभिषेक मेहत्रे, सोमनाथ भोसले, सतीश साळवे, शुभम पवार, सुरेश वैरागर, सागर ताठे, संकेत लोखंडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
सर्व त्यांच्या विनंत्या मान्यवर सर्वच मान्यवर मंडळी, अतिथीगण, सर्व पत्रकार बांधव, सर्व उपस्थित सर्व माता भगिनी, खरं तर आता दीपक सरांनी मनोगत व्यक्त केलं, शिंदे साहेबांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि मनोगतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे देखील थोडक्यामध्ये त्यांनी भावना व्यक्त केल्या. खरं तर आज सकाळपासूनच एक वेगळं उत्सवाचं वातावरण आपल्याला नगर शहरामध्ये आम्हाला फिरत असताना पाहायला मिळालं. सकाळी अगदी 7:30-8 वाजेपासून शिंदे साहेब आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या तिथं भेटण्याच्या अगोदरपासून की जयंतीच्या कार्यक्रमांना, उत्सवाच्या कार्यक्रमांना आमची भेट देण्याची सुरुवात झाली आहे. आणि म्हणून आज ही जयंती आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की 19 फेब्रुवारी हा दिवस म्हणजे प्रत्येकाच्या हृदयामध्ये एक वेगळं आदराचं स्थान घेऊन कोरला गेलेला आहे. आणि म्हणून जयंती आपण पाहतो की प्रत्येक व्यक्ती हा कुठलाही समाजाचा असलो, कुठल्याही पंथातला असो, हा जयंती उत्सव प्रत्येकजण आपल्या वेगळ्या वेगळ्या मार्गाने साजरा करत असतो. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या भूमीतला मनुष्य हा जगातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये असला तर त्या त्या ठिकाणी देखील आज जयंती उत्सव साजरा करत असताना आपल्याला पाहायला मिळतो सोशल मीडियाच्या माध्यमातून. आणि म्हणून आपल्याकडे देखील विशेषतः महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ही अगदी घराघरामध्ये ही जयंती साजरी होत असते. आणि म्हणून मावळा प्रतिष्ठान देखील गेल्या 10-12 वर्षापासून या परिसरामध्ये एक सामाजिक बांधिलकी म्हणून ही जयंती उत्सव साजरा करत असतात. आणि त्याच्या जोडीला वेगवेगळे उपक्रम, आज जसं काही मतिमंद मुलांना कपड्याचं वाटप होणार आहे, एकल महिलांकरता एक वेगळं रोजगाराचं साधन या गाड्यांच्या माध्यमातून निर्माण केलं आहे. म्हणजे नेहमी सातत्याने काही ना काही एक वेगळा विचार मांडला पाहिजे आणि त्याच्यातनं काही ना काही एक वेगळी मोहीम ती आपण प्रत्येकाने हाती घेतली पाहिजे. आज आपण पाहतो की वेगवेगळ्या ठिकाणी आता संध्याकाळची वेळ आहे, मिरवणुकांचं एक वेगळं मार्गक्रमण सुरू झालेलं असतं, तेही झालं पाहिजे. आम्ही आताच एक आध्यात्मिक कार्यक्रमाला जाऊन आलो, वैष्णव मेळावा, ते एक दिवसाचं दरवर्षी 19 फेब्रुवारीला वैष्णव मेळावा घेतात. जेवढे कीर्तनकार आहे, प्रवचनकार त्यांचा एक वेगळा सकाळी 9 ते रात्री 9 पर्यंत एक वेगळा प्रवचनाचा कार्यक्रम, गायनाचा कार्यक्रम हा चालू असतो. आम्ही सकाळी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून तर वेशीपर्यंत म्हणजे मायवाडा देवस्थानकडे येणारे जेवढे मार्ग आहेत त्याचं कॉन्क्रीट करण्याचं काम मशे पाटील आम्ही हाती घेतलं. त्याच्यामध्ये आंबेडकर पुतळ्याचं काम झालं, आंबेडकर पुतळ्यापासून वेशीपर्यंत पुतळ्याचं कॉन्क्रीट करण्याचं काम झालं. दुसरा मार्ग होता इंगळे साहेब आपल्या टिळक रोडचा, तोही कॉन्क्रीट करून झाला. आणि आता प्रमुख मार्ग जो राहिला होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून तर वेशीपर्यंत, त्याचा देखील भूमिपूजन सोहळा आज सकाळी 9-9:30 वाजता शिंदे साहेब आपण तिथे होता, कार्यक्रम तोही संपन्न झाला. जसं आता मशे साहेब तुम्ही आणि राजमाता प्रतिष्ठाननी तुम्ही आयोजित केलं, हे जाहीर केलं की आम्ही आता असं असं नियोजन केलेलं आहे. आम्हाला बऱ्याच लोकांचे फोन आले, आमचं काही नाव यादीमध्ये आलं नाही. म्हटलं आता एक खाजगी तत्वावर आहे, ती काय कुठली शासकीय योजना नाही. आणि मग आता त्यांना सांगितलं की आता तुम्ही आमच्याकडे नाव नोंदवा, तुम्हाला कुठून ना कुठून चव्हाण साहेबांसारखे माणसं तोडमलची कमी नाही, या अशा लोकांकडून आपण निश्चित तुम्हाला एकल महिला असू नाहीतर अडचणीतले लोक असू त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवण्याचं काम उद्धवभाऊ आम्ही त्यांना सांगितलं की चव्हाण साहेबांसारख्या लोकांच्या माध्यमातून हे आम्ही करून देऊ, असे देखील आम्ही लोकांना आश्वासित केलं. आणि म्हणून या सगळ्या लोकांच्या पाठीमागे उभा राहावं लागतं. शिंदे साहेब हे विनोदाचा भाग आहे, तुम्ही त्यांच्याकडे फार पाहू नका. ते बिचारांनी एक दिले नाही तर पुढच्या सुद्धा म्हणतील, मला काय बोलू नका, माझ्या फार काय भाग टाकतात. तर तसं लोकांचा एक सहभाग या प्रत्येक कार्यामध्ये असणं गरजेचं असतं. जोपर्यंत लोक एकत्र येत नाही, प्रत्येकाचा सहभाग त्या एक चांगल्या कामामध्ये होत नाही, तोपर्यंत याला एक वेगळं स्वरूप येत नसतं. आणि म्हणून या एका उपक्रमामध्ये जर अनेकांचे हात लागले तर निश्चित मी खात्रीने सांगू शकतो की तितक्या लोकांचे आशीर्वाद त्या गाडीच्या मागे असतात, त्याच्यातनं ती महिला सक्षम होऊ शकते. आणि म्हणून हे प्रत्येकाचं योगदान हे याच्यामध्ये असणं गरजेचं असतं.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज रोजी जो आपण शिवजन्मोत्सव साजरा करतोय त्या निमित्ताने सर्व शिवभक्तांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे शिवजन्मोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्या समाजातील एकल महिलांसाठी जे त्यांना स्वतःचा रोजगार निर्माण व्हावा या उद्देशाने जो नाश्ता गाडी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमासाठी जे आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत नगरचे तहसीलदार श्री संजय शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आपले नगर शहराचे कार्यसम्राट लाडके, अजूनही भरपूर विशेषण देता येतील आमदार साहेब संग्राम भैया जगताप, हे सर्व मंडळी म्हणजे एक प्रकारचा परिवारच आहे आमचा थोडक्यात. हा आता वर्ष मावळा प्रतिष्ठानचं हे 6वं वर्ष आहे आणि राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचं हे दुसरं वर्ष आहे. मावळा प्रतिष्ठानच्या माध्यमातून देखील यापूर्वी जयंतीच्या निमित्ताने एक सामाजिक उपक्रम असावा हा आमचा एक मानस असतो. त्या माध्यमातून यापूर्वी वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आलेलेच आहेत. गेल्या वर्षी आमची एक पूर्वी आम्ही एकत्र एक संघटनेचं काम करत होतो, ती सर्व मंडळी 15-20 वर्षांनी पुन्हा एकत्र आली आणि राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानची स्थापना करण्यात आली. तर त्याचा उद्देश देखील असा एक उदात्त ठेवण्यात आला की समाजातील गोरगरीब महिला असतील, एकल महिला असतील, त्यांच्या रोजगाराच्या दृष्टीने आपण काम करायचं असं सर्वानुमते ठरण्यात आलं. त्यानुसार गेल्या शिवजयंतीच्या दिवशी काही महिलांना, समाजातील जे एकल महिला आहेत त्यांच्यासाठी शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर गेल्याच वर्षी छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी देखील राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानच्या वतीने पुन्हा आणखी काही समाजातील एकल महिलांना शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलं. त्यावेळेस अजून थोडं पुढं जाऊन आपण काय करता येईल तेव्हा असं ठरलं की अशा प्रकारे आपण व्यवसाय करण्यास इच्छुक असणाऱ्या महिलांना आपण नाश्ता गाडीचं एक त्यांना हातभार लावू शकतो. त्यांची करण्याची तयारी, पण त्यांच्याकडे साधन सामुग्री नसते, भांडवल नसतं, तर त्या महिलांना आपण आपापसातच त्याच्यासाठी जो काही खर्च येतो तो आपापसात वर्गणी गोळा करूनच आम्ही करतोय. अशा प्रकारे 2 गाड्या या ठिकाणी तयार करण्यात आलेल्या आहेत. त्यातील एक प्रातिनिधिक स्वरूपात एका गाडीचं हस्तांतर आपण करणार आहोत. हे जे सण उत्सव असतात, जयंत्या असतात, त्या निमित्ताने आपण इतर खूप मोठा खर्च करत असतो. आपल्या जशात आनंद आपल्याला वाटतो तो आपण करतच असतो, पण त्याचबरोबर सामाजिक भान देखील आपण जपलं पाहिजे. हा एक त्याच्या मागचा एक उद्देश आम्ही कायम ठेवलेला आहे. तो यावर्षी देखील पूर्ण करत असताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. इथून पुढेही शक्य तितके असे सामाजिक उपक्रम करण्याचा राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान तसेच मावळा प्रतिष्ठानचा देखील असणार आहे आणि ही सर्व मंडळी सातत्याने पाठीशी उभी असल्यामुळं ते सर्व उपक्रम आमचे पूर्णत्वास जातील याची देखील आम्हाला पूर्ण खात्री आहे. या असा विश्वास मी व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.